उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
या सरकारचं करायचं काय? या कोकाटेचा अरे बुलंद आवाज कोणाचा? या कोकाट्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या कोकाट्याचा अरे बुलंद आवाज.
कोकाटे करतो काय? अरे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये बोलणारा महायुती कृषी मंत्र्याचा, शेतकऱ्यांच्या शेत शेती कर्जाविषयी बरळणाऱ्या माणिकराव कोकाटेचा, अरे बुलंद आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो. शेतकऱ्यांविरुद्ध बरळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा, कृषी मंत्री माणिकराव करतो काय?
अरे मानव कोकणाचं करायचं काय? मानव कोकणाचं करायचं काय? या मानत्या कोकणाचं करायचं काय?
अरे माणिकरावची पोरगी काय म्हणते? अरे माणिकरावची पोरगी काय म्हणते? कृषी मंत्र्यांचा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेचा, अरे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विरुद्ध बरळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेचा, अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे माणिकराव कोकाटेचा, अरे माणिकराव कोकाटेचा, अरे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विरुद्ध बरळणाऱ्या माणिकराव कोकाटेचा, अरे बुलंद.
चला चला चला.
काल नाशिक येथे अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या बद्दल पाहणी करताना शेतकऱ्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारला असता त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अपमानकारक वक्तव्य त्या ठिकाणी केली. त्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारा आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. काल माणिकराव कोकाटेंनी शेतकरी कर्ज काढतो आणि ते कर्जाचे पैसे सरकारकडनं मिळाल्यानंतर साखरपुडा करतो, लग्न करतो आणि इतर ठिकाणी तो पैसे खर्च करतो, अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी केले.
शेतकऱ्यांच्या मुलांनी या ठिकाणी लग्न करू नये का? शेतकऱ्यांनी त्यांच्या मुला मुलींसाठी साखरपुडा असेल, इतर विधी असतील ते करू नये का? वास्तविक पाहता माणिकराव कोकाटे हा स्वतःला या ठिकाणी कृषी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पुत्र म्हणून घेत असतो आणि अजित पवार त्यांचे अर्थमंत्री आहेत. अजित पवारांचे जे विधान शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये येत आहेत त्याचीच ओळख माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी वक्तव्य केले, त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय आणि फडणवीसांनी आपल्या या बोल घेवड्या मंत्र्यांनी आवर घालावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर माणिकराव कोकाटे यांनी अशाच पद्धतीचे वक्तव्य सुरू ठेवले तर धुळे जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही, असा इशारा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने.
हा ताई, काय सांगाल?
काल माणिकराव कोकाटेंनी कालच नाही तर साडेतीन महिन्यांपासून कृषी मंत्री झाल्यापासून माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांचे मंत्री असून ते शेतकऱ्यांवर असून उगवत आहेत की काय असं जाणवत आहे. त्यांच्या काहीतरी विचित्र बोलण्याने आधीही शेतकऱ्यांना म्हटलं की शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्यात आलं, नंतर काल सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, त्यांचे अश्रू न पुसता, कारण की एकीकडे महायुती सरकारने ज्या वेळेला त्यांना सत्तेची हवस होती त्यावेळेला निवडणुकीच्या आधी त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आम्ही आमची सत्ता आल्यावर आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा आम्ही सातबारा कोरा करू, अशी एकीकडे भाषा केली होती. आणि मुजुरी सरकारने सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी तर अर्थमंत्रींनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केलीच नाही. उलट आपण बघितलं की अवकाळी पावसामुळे माझ्या शेतकरी मायबापाचं किती नुकसान झालं आणि हे नुकसान बघायला जायसाठी माणिकराव कोकाटे जातात आणि बांधावर नाशिकच्या इथे बांधावर जातात आणि म्हणतात की तुम्ही कर्जमाफी मागतात, कर्जमाफी झाल्यावर तुमच्या लेकराबाळांचं, म्हणजे त्यांची तर लेकराबाळाचं म्हणूच शकत नाही कारण की ते तेवढे त्यांची नैतिकता नाही, पण तुमच्या मुलांचं लग्न लावतात, साखरपुडे करतात असं माणिकराव कोकाटे म्हणतात. मला त्यांना विचारावंच वाटतं, कर्जमाफी झाल्यावर की माझ्या शेतकऱ्यांना तो पैसा मिळत नाही, तो तो बँकेत येतो, कारण की माझ्या शेतकऱ्यांनी हा पैसा पीक कर्जासाठी किंवा माझ्या शेतकऱ्याने हा पैसा हा पाईपलाईन करण्यासाठी किंवा शेतीचा अवजार आणण्यासाठी घेतलेला असतो, पण शेतकरीला ते कर्जमाफी होत नाही म्हणून त्याला शेती विकावी लागते, आत्महत्या करावी लागते. अहो, एकीकडे कृषी कृषी मंत्री, तुम्ही कृषी प्रधान माझा देश आहे आणि एकीकडे जर शेतकऱ्याच्या लेकराबाळांवर एवढा असून उगवत असणार आणि इतकं घाणेरडं वक्तव्य करत असणार तर आम्ही शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांची खरी शिवसेनेच्या वतीने आज माणिकराव कोकाटेंचा जय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.